साल्हेर उतरून आपण आलेलो आहोत आणि साल्हेर आणि सालोटा या दोघांच्या मध्ये खिंड लागते. त्यात रखरखतं ऊन आणि आमच्या जवळचं पाणी सुद्धा संपलेलं आहे. त्यामुळे काही काळानंतर हा दरवाजा पूर्णपणे बंद होण्याची शक्यता देखील आपण नाकारू शकत नाही.
साईडला गेली ना की बॉटल ही उभीच हे करायची, जेणेकरून हे बुडबुडे आले पाहिजे, बरोबर.
एक मारुतीरायाचं मंदिर देखील आहे आणि साल्हेर पासून आपल्या सोबत आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये akki ingale vlogsमध्ये. मागील भागात आपण किल्ले साल्हेरची सफर केल्यानंतर या भागात आपण किल्ले सालोटाची सफर करणार आहोत. साल्हेर उतरून आपण आलेलो आहोत आणि साल्हेर आणि सालोटा या दोघांच्या मध्ये खिंड लागते. त्या खिंडीतून तुम्ही थोडंसं पुढे चालत याल तर उजव्या हाताची वाट तुम्हाला सालोट्याकडे घेऊन जाते. तर आत्ता आपण सालोट्याचा ट्रेक चालू केलेला आहे आणि आत्ता ही छोटीशी एक पायवाट आहे, ती तुम्हाला सालोट्याकडे घेऊन जाते. बागलाण मोहिमेतील आपला शेवटचा किल्ला किल्ले सालोटा. जर तुम्हाला सालोट्याला यायचे असल्यास वाघंबे गावामार्गे तुम्ही येऊ शकता. सालोटा किल्ल्याची उंची साधारणपणे 4200 फूट इतकी आहे. किल्ल्याच्या पायऱ्यापर्यंत, कातळात कोरीव या पायऱ्यापर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहे. वरती कातळात कोरीव प्रवेशद्वार देखील आहे. दुपारचे आता 1 वाजता आहेत. रखरखत्या उन्हात आम्ही ट्रेक करतोय, त्यामुळे जरा दमायला आम्हाला झाले. सकाळपासून आमचा साल्हेर जो झाला तो एकदम निवांत झाला. त्यामुळे आत्ता आम्हाला इकडे भर दुपारी आम्ही हा ट्रेक सुरुवात केला आहे. आता बघूयात, अजून अर्ध्यापर्यंत आलोय आपण, जाऊयात वरती. मित्रांनो, सालोटा किल्ल्याच्या आपण कातळात कोरलेला हा दरवाजा पाहू शकता आणि ह्या पायऱ्यांची उंची पाहू शकता. 1 ते 1.5 फूट उंची आहे, त्यामुळे आपल्याला चढण्यासाठी त्रास होतोय आणि त्यात रखरखतं ऊन आणि आमच्या जवळचं पाणी सुद्धा संपलेलं आहे. दरवाजा आपण पाहूयात कसा आहे ते. दरवाजाच्या दोन्ही बाजूस फुलांच्या आकृत्या कोरलेल्या आहेत आणि आतमध्ये पाहू शकता दरवाजाची संपूर्णपणे दराड कोसळून पूर्णपणे तो मुजत चाललेला आहे. त्यामुळे काही काळानंतर हा दरवाजा पूर्णपणे बंद होण्याची शक्यता देखील आपण नाकारू शकत नाही. मित्रांनो, तो दरवाजा पार करून आपण वरती आलेलो आहेत आणि हा कडा पाहू शकता. कड्याचे पूर्णपणे जे दगड आहेत, दरड ते कोसळून इथे वाट सुद्धा बंद झालेली आहे. मागे पाहू शकता इथे दरवाजाचे जे आहे तो इथला वरचाच जो कड्याचा भाग आहे तो इथे पडलेला आहे, त्यामुळे पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. तर काही काळानंतर ते संपूर्णपणे बंद होण्याची शक्यता आहे. तर आपण ह्या वाटेने आता किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत.
समोर साल्हेर पाहू शकता आणि ही जी वाट दिसते तुम्हाला कड्यामध्ये, त्या वाटेने आपण उतरलोय. इथे एक प्रवेशद्वार होता, इथे मध्ये एक होता आणि इथे एक होता प्रवेशद्वार. असे तीन कमाने आपल्याला लागलेल्या. आणि हा पायरी मार्ग पाहू शकता, ह्याच पायरी मार्गाने आपण येऊन ह्या पूर्ण ओळसा घालून इथून खाली उतरलो. इकडे इथे मध्ये खिंड होती, त्या खिंडीतून आपण इकडे सालोट्यावरती आलेलो आहोत. कातळात कोरीव जो दरवाजा आहे तो पाहून झाल्यावरती आपण एका कडेच्या बाजूने जी वाट येते ती वाट आपल्याला ह्या दरवाजापर्यंत येऊन पोहोचवते. तर हा दरवाजा पाहू शकता, अतिशय सुस्थितीत आहे, कुठेही पडझड झालेली नाहीये. वरती एक छोटीशी खिडकी आहे. आतमध्ये याल तर आतमध्ये जे दरवाजाला लावण्यासाठी अवशेष असतात ते सुद्धा शाबूत आहेत. वरचा भाग पाहू शकता, आजही सुस्थितीत आहे एकदम. मित्रांनो, प्रवेशद्वार पाहून झाल्यावरती कातळामध्येच आतमध्ये कोरलेलं भलं मोठं पाण्याचा टाका आहे, पाहू शकता. आता पूर्णपणे शेवाळ्याने ते भरलेलं आहे.
तुम्ही कोणत्याही गडावर गेलात समजा तर जे भुयार टाका असतं त्याच्यामध्ये खराब पाणी असं काही नसतं. आणि पाणी जेव्हा तुम्ही भराल बॉटलमध्ये त्यावेळेस आहे ना बुडबुडे आले पाहिजे. आता कसं भरायचं, आता हा जो तुम्हाला हा दिसतोय ना इथे, हा समोर सगळी लहर आहे हे पानांची वगैरे, पण हे पाणी शुद्ध आहे. तुम्ही जेव्हा पाणी बॉटल भराल का हे पूर्ण असं पाणी हलवायचं, ही लहर ती साईडला जाते. साईडला गेली ना की बॉटल ही उभीच हे करायची, जेणेकरून हे येतं बुडबुडे आल्या, बरोबर. आता या बुडबुडे आल्यानंतर जे पाणी बॉटलमध्ये जातं ते घाण आहे ती बाजूला काढतं. आता हे बघा, ह्यामध्ये तुम्हाला काही गाळ दिसणार नाही,
आता मी पिणार ते.
काहीच गाळ दिसत नाही. आणि तुम्ही टाका बघितलं तर बघा वरती वर वर एकदम ही गाळ आहे बघा.
हम पिये क्या?
त्यामुळे पाणी भरताना कधी पण बुडबुडे आल्या पाहिजे, जेणेकरून ती घाण बाजूला सारली जाते आणि चांगलं पाणी आतमध्ये जातं.
प्रवेशद्वार पाहून झालंय आणि जे भुयारी टाकं होतं ते देखील पाहून झालंय. आणि त्याच्याच बाजूला तुम्ही याल कड्यामध्ये आणखी काही इथे वास्तू आहेत.
पाहिलं का तुम्ही? आम्ही नाही गेलो तिकडे.
कदाचित ते धान्य कोठार किंवा पाण्याचे टाकं असावं, आपण काही सांगू शकत नाही की वास्तू कसली आहे ती.
तेच तर मेन होतं. एवढा काय होत? अरे नाही, नाही बागलाण.
कड्याच्या आतमध्ये त्या पाण्याच्या टाक्या कोरलेल्या आहेत, त्या पाहून झाल्यावरती त्याच वाटेने पुढे आल्यावरती या कातळात कोरीव पायऱ्या लागतात. आता ह्या पायऱ्या पार करून आपण बालेकिल्ल्याकडे जाणार आहोत. साल्हेर किल्ल्याला लागूनच असल्याने सालोटा किल्ल्याला तसा वेगळा इतिहास नाही.
आणि मित्रांनो, त्या कातळात कोरीव पायऱ्या पार करून आपण पुन्हा वरती आलोय आणि वरती आल्यावरती पुन्हा आपल्याला एक छोटा दरवाजा पाहावयास मिळतो. इथल्या किल्ल्यांवरती असंख्य दरवाजे आहेत किल्ल्यात प्रवेश करताना किंवा गड उतार होताना दोन्ही बाजूनी. तर आता पुन्हा पाहू शकता इथे आतमध्ये पुन्हा कातळ फोडून पुन्हा ह्या मार्ग बनवलेला आहे. मित्रांनो, आता आपण किल्ल्यावरती प्रवेश केला आणि किल्ल्यावरती हे पठार पाहू शकता आणि वरती नॉर्मल टेकडीसारखं आहे. त्या टेकडीवरती एक मारुतीरायाचं मंदिर देखील आहे आणि काही वाड्यांचे अवशेष देखील इथे बाजूला आहेत. आता पूर्णपणे त्याची पडझड झालेली आहे. आतमध्ये झाडांचा पूर्णपणे झाडांनी ते घेरलेलं आहे आणि हे पाणी देखील तुम्ही पिऊ शकता, पण हे पाणी गाळून तुम्हाला प्यावं लागेल. जे प्रवेशद्वाराच्या बाजूला जे भुयारी टाका होतं ते अतिशय थंड पाण्याचं टाका आहे. बागलाण प्रांतांमधील जे आपण 5 किल्ले केले, हरगड, मुल्हेर, मोरागड, साल्हेर आणि सालोटा, या पाचही किल्ल्यांवरती तुम्ही पाण्याची सोय बघाल तर ती फक्त आणि फक्त सालोटावरती आहे. बाकी चारही किल्ल्यांवरती पाण्याची सोय आत्ता सध्या नाही आहे, त्यामुळे ट्रेकर्स लोकांचे खूप हाल होतात. तर सालोटावरती तुम्ही याल तर त्या भुयारी टाक्यातलं पाणी नक्कीच पिया.
गडाच्या माथ्यावरती सुबक अशी मारुतीरायाची मूर्ती आहे.
आणि मित्रांनो, हा सह्याद्रीतील आपला मित्र पाहू शकता, साल्हेरपासून आपल्या सोबत आहे आणि आता तो सालोट्यावरती देखील आमच्या सोबत वरती आलाय. आता आम्ही गड उतार व्हायला घेतोय, तर आता आपण गड उतार व्हायला सुरुवात करूयात. ऊन एकदम प्रचंड ऊन आहे, तर त्या उन्हातच आपल्याला खाली जायचं आहे. त्या उन्हामुळे आपल्याला पूर्णपणे दमछाक व्हायला होती आहे.
किल्ल्याच्या कातळात कोरलेल्या पायऱ्या सौंदर्यात भर घालतात आणि एक थरारक अनुभव देऊन जातात.
मित्रांनो, साल्हेर किल्ला आपण उतरायला घेतलाय, गड उतार होतोय आता. आणि माझ्या मागे पाहू शकता त्या कातळात कोरीव ज्या पायऱ्या होत्या त्या देखील आपण पूर्णपणे उतरलोय. आता आपल्याला छोटीशी पायवाट लागते, त्या पायवाटेने आपण पुन्हा त्या दोन्ही किल्ल्यांच्या मध्ये जी खिंड आहे तिथे पोहोचणार आहोत. तर आता डायरेक्टली तुम्हाला त्या खिंडीच्या इथे गेल्यावरतीच भेटूयात. मित्रांनो, आपण सालोटा जो आहे तो पूर्णपणे उतरलेलो आहे आणि ह्या खिंडीमध्ये आपण आलेलो आहोत आणि आत्ता आपण निघालेलो आहोत वाघंबे या गावा मध्ये आपण उतरणार आहोत. ही जी वाट येते ती वाट पूर्ण वाघंबे गावामध्ये उतरते. वाघंबे गावातून तुम्ही याल, ट्रेकला सुरुवात कराल तर तुम्हाला दोन्ही किल्ल्यांसाठी जायला रस्ता आहे. आणि आपण सकाळी आलो ते साल्हेरवाडीतून आलो, तर साल्हेरवाडीतून आपण गड उतरलो, गड चढलो आणि पूर्ण साल्हेर एक्सप्लोअर करून आपण त्या मार्गे उतरून आपण सालोटा केला.
वाघंबे गावात पोचेपर्यंत वाटेत काही आम्हाला घरे लागली. तिथे अतिशय पारंपरिक पद्धतीने बैलांमार्फत मळणी करण्याचे काम चालू होते.
फायनली आता आपण वाघांबे गावामध्ये पोहोचलेलो आहेत आणि आपला बागलाण प्रांताची जी मोहीम होती ती पूर्णपणे आपली सक्सेसफुल झालेली आहे. कालपासून आपण 5 किल्ले केले बागलाण प्रांतामधले हरगड, मुल्हेर आणि मोरागड, आणि आज दुसऱ्या दिवशी आपण साल्हेर आणि सालोटा असे 2 किल्ले केले. तर <clears throat> मोहीम आपली एक नंबर झाली. तर आता आपण वाघंबे गावामध्ये पोहोचलेलो आहेत आणि आता आपल्या ब्लॉगचा आपण इथेच एंड करतोय. तर तुम्हाला आपल्या बागलाण प्रांताची मोहीम कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून आपला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुन्हाच नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.
प्रत्येक वेळी सह्याद्रीमध्ये भटकंती करताना सह्याद्री आपल्याला वेगवेगळे अनुभव देऊन जातो. बागलाण मोहीम तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कळवा. भेटू पुढील भटकंतीमध्ये लवकरच.